गावरान गाईचं शेण आणण्यासाठी आले मी इकडे. रेखाकडून मला खूप मदत झाली आपल्या वास्तुशुद्धीकरणच्या गौऱ्या बनवण्यासाठी. Thank you रेखा. अजून लागेल तर तिथून मला असं वाटतं अजून बघ ना असेल तर. गाया कुठे चरायला गेल्यात का? अच्छा, आताचं शेण आहे ना शुद्ध?
हा.
छान. अजून आहे का?
अजून
मस्त वातावरण इकडचं, वा तळ्याकडचं. छान, एकदम पवित्र शेण भेटलं आणि ताजं ताजं माझ्या वास्तुशुद्धीकरण धूपसाठी गौऱ्या. Thank you रेखा. अजून थोडंसं कुठे भेटेल? कारण टाकळीवरून आले ना, तेवढ्या लांबून स्कूटी घेऊन आले, तर कसं म्हटलं थोडं अजून घेऊन जाईन.
एवढं
सकाळी सात वाजताच आले मी इकडे गावरान गाईचं शेण आणण्यासाठी, आपल्या वास्तुशुद्धीकरण धूप बनवण्यासाठी. गाईच्या गौऱ्या अतिशय पवित्र असतात वास्तुशुद्धीकरण धूपसाठी.
कुठं राहत टाकलं
हो, मी टाकळीमध्ये राहते.
टाकळीमधून इकडे आले.
हां, टाकळीमधून आले इकडे.
तुम्हाला कोणी सांगितलं इकडे जायला?
कोणी सांगितलं नाही, आम्ही आलो होतो परवा इकडे इथून, आणि परवा येताना आम्ही जागा बघितली, तिथे त्या भाऊंना विचारलं, म्हटलं आम्हाला असं असं गावरान गाईचं शेण हवं आहे. ठीक आहे बोले, घेऊन जा बोले, काय लागतंय ते. म्हणून सकाळीच आले मी.
आम्ही अं, ते होली असली का तवा लई गौरी घेऊन जातो आमच्याकडे.
छान भेटलं अतिशय. हो ना, छान. हे आकाचंच आहे ना गावरान गाईचं ताजं शेण.
हा.
Thank you रेखा. अशा पद्धतीने हे शेण बारीक करावं लागतं, ते मिक्स करून घ्यावं लागतं. त्याच्यातले असे जे काही खडक असतात, दगड असतात, ते काढावे लागतात, हा कचरा काढावा लागतो. थोडंसं पाणी टाकून हे शेण थोडंसं असं गावरान गाईचं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये असे काड्या वगैरे आलेल्या काढून टाकायचे.
असे मोठे मोठे वाल काढ्या काढायच्या. मग असे उंडे बनवायचे एवढे असे. तर अशा पद्धतीने हे सुकवायला ठेवायचे शेणाच्या गौऱ्या. वास्तुशुद्धीकरण धूपसाठी गा गावरान गाईच्या शेणापासून बनवलेल्या गौऱ्या अशा पद्धतीच्या आपल्याला सुकवायला ठेवायचे. आता दिवसभर सुकणार, दोन तीन दिवस आपण हे सुकवायचे कडक उन्हामध्ये. त्याच्यामध्ये मग गाव गावरान गाईचं देशी तूप मिक्स करायचं. वास्तुशुद्धीकरणच्या वेळेला थोडंसं कापूर मिक्स करायचा, बस सकारात्मक ऊर्जा वास्तूमध्ये निर्माण व्हायला तयार होते. अजून बनवायचं काम चालू आहे. पूर्ण बनवल्यानंतर आहे ना आपण त्याचा पण एक व्हिडिओ टाकू.
हा, तेच त्यांना सांग की बाबा हे हा विषय वेगळा आहे, तो विषय वेगळा आहे.